नर्मदे हर. तर आत्ताच आपण गुप्तेश्वर महादेव मंदिराची कथा ऐकली. तर या गुप्तेश्वरावरून आपण जेव्हा पुढे निघतो तर त्यावेळी पिप्पलेश्वर महादेवाचे पायी परिक्रमेमध्ये आपल्याला मंदिर लागतं. तर हे पिप्पलेश्वर महादेव म्हणजे ही पिप्पलाद ऋषींची तपोभूमी आहे. त्या पिप्पलाद ऋषी म्हणजे याज्ञवल्क्य ऋषींची जी बहीण होती तिला नियमांच्या विरुद्ध पुत्रप्राप्ती झाली होती आणि नियमांच्या विरुद्ध पुत्रप्राप्ती झाल्यामुळे तिने आपल्या पुत्राला जे आहे ते स्वीकारण्यास नकार दिला आणि एक मोठ्या पिंपळाच्या झाडाच्या ढोलीमध्ये या पुत्राला ती सोडून तिथून निघून गेली. आणि त्यावेळीस त्या पुत्राच्या राशीला शनीची साडेसाती चालू होणार होती. आणि मग जसे शनिदेव त्याच्या राशीमध्ये प्रवेश करणार होते त्यावेळी शनिदेवांनी त्या छोट्याशा मुलाला बघितलं आणि त्याला त्याची शनीला त्यांची त्या छोट्याशा मुलाची दया आली. आणि मग शनी महाराजांनी काय केलं की त्या पुत्राला ते घेऊन आपल्या ग्रहावर निघून गेले. आणि पिंपळाच्या ढोलीमध्ये तो पुत्र सापडला म्हणून त्याचं नामकरण पिप्पलाद असं करण्यात आलं. आणि मग यावेळी जे आहे त्या शनी महाराजांनी त्या पुत्राचा सोळा वर्ष सांभाळ केला आणि सोळा वर्षानंतर त्याला सांगितलं की आता मी तुझं सोळा वर्ष सांभाळ केला, आता तू जे आहे तुझं तुझं कर्म करण्यास किंवा तुझं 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 अन्न पाणी मिळवण्यामध्ये तू आता समर्थ झालेला आहेस, तर तू आता पुन्हा तुझ्या ग्रहावर परतून तुझ्या तुझ्या मार्गाने तू आता मार्गक्रमण कर. मग त्यावेळी त्यालाही खूप वाईट वाटलं की आपल्याला पित्या समान ज्यांनी जपलं त्याच्यापासून आता वियोग आपला होत आहे. परंतु मग शनिदेवाने सांगितलं की आता तू जातो आहेस तर तुला माझ्याकडून काही हवं असेल तर तू मला मागून घे. मग त्यावेळी या पिप्पलादने असं मागितलं की जसं तुम्ही माझे म्हणजे मी छोटा असल्यामुळे माझ्यावर दया येऊन तुम्ही माझ्या साडेसातीत प्रवेश जरी केला असला तरी मला कुठल्याही प्रकारे त्रास दिला नाही, त्याच पद्धतीने या पृथ्वीवर जे कोणी बालक जन्माला येतील आणि त्यांना जर साडेसाती येणार असेल तरीही ते जोपर्यंत सोळा वर्षाचे होत नाही तोपर्यंत त्यांना त्या साडेसातीचा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. आणि मग शनिदेव देखील या पिप्पलादला वरदान देतात की जरी माझी साडेसाती आली तरी पण जोपर्यंत ते बा तो बालक सोळा वर्षाचा होत नाही तोपर्यंत माझा कुठल्याही प्रकारे त्याला त्रास होणार नाही. म्हणून आपण आज पण ऐकतो की कोण कोणाकडे आपण पत्रिका वगैरे दाखवायला गेलो छोट्या मुलाची तरी ते म्हणतात की नाही नाही साडेसाती असली तरी काही हरकत नाही, छोटे छोट्या मुलांना काही साडेसातीचा त्रास होत नसतो. तर हे पिप्पलाद ऋषींनी मागितलेलं वरदान आहे. आणि मग त्यानंतर इथे नर्मदा किनारी येऊन या पिप्पलाद ऋषींनी तपश्चर्या केली आणि या ठिकाणी पिप्पलेश्वर महादेवाची त्यांनी स्थापना केली. तर असे पाय पायी परिक्रमेमध्ये आप आपल्याला पिप्पलेश्वर महादेव देवाचं मंदिर लागतं. त्यानंतर पुढे खैगाव येतं. या खैगावाला धारेश्वर तीर्थ लागतं. धारेश्वर किंवा दारुकेश्वर असं म्हटलं जातं. तर इंद्राचा जो सारथी होता त्याचं नाव देखील दारुक होतं आणि या इंद्राच्या सारथीकडून एक अक्षम्य गुन्हा घडला होता, त्याच्याकडून ब्रह्महत्या झाली होती आणि त्याच्या <clears throat> त्या ब्रह्महत्येच्या म्हणजे ब्रह्महत्या झाल्यामुळे इंद्राने त्याला शाप दिला होता की तुझं तू जो आहे तो मृत्यू लोकामध्ये तुला जे आहे मनुष्य योनी प्राप्त होईल. मग त्यावेळी त्याने इंद्राचे खूप म्हणजे इंद्राची माफी मागितली, विनंती केली आणि सांगितलं की मला मृत्यू योनीमध्ये नका देऊ, मला मनुष्य योनीमध्ये नका पाठवू. त्यावेळी इंद्राने सांगितलं की ठीक आहे, आता मी तुला शाप दिलेला आहे, परंतु जरी तू मनुष्य योनीमध्ये गेलास तरी तू एका एखाद्या दिव्य व्यक्तीचा सारथी होशील. आणि त्यानुसार त्या दारुकाला इथे कुहू तलावावर साक्षात भगवान श्रीकृष्णाचा सारथी होण्याचं जे आहे ते भाग्य मिळालं. आणि हाच तो सारथी होता जो श्रीकृष्णाच्या मृत्यूपर्यंत त्यांच्यासोबत होता. जो जेव्हा श्रीकृष्णांना बाण लागला पायाला त्यावेळी देखील श्रीकृष्णाचा सारथी हा त्यांच्या सोबत होता. आणि ज्यावेळी श्रीकृष्णाने देह ठेवला त्यानंतर या सारथीने देखील देह ठेवला. तर याने देखील आपले हे पापक्षालन व्हावं आणि मला एखाद्या दिव्य पुरुषाची पुरुषाचा सारथी होण्याचं भाग्य मिळावं यासाठी या याने जेव्हा याच्या आधी म्हणजे मनुष्य योनी मिळण्याच्या आधी जिथे तपश्चर्या केली होती ते म्हणजे खैगाव या ठिकाणी धारेश्वर किंवा दारुकेश्वर तीर्थ जिथे या दारुकाने तपश्चर्या केलेली होती. त्यानंतर पुढे गाव खैगावच्याच पुढे कपास्थळ म्हणून येतं, जी मी पूर्वी तुम्हाला मातंग ऋषींची कथा सांगितली की सप्तऋषी त्यांची परीक्षा बघण्यासाठी आले होते. तर ज्यावेळी पहिल्या ऋषींनी सांगितलं की मी भोजन तर करतो परंतु गंगा स्नान केल्याशिवाय काही मी भोजन करत नसतो, तर त्यावेळी नर्मदा मैयाला विनंती केली आणि तिथे गंगा मैया जी आहे ती नर्मदा मैयेमध्ये अवतरित झाल्याची कथा आपण ऐकली. त्याचप्रमाणे पुढच्या पण काही ऋषींनी आपल्या आपल्या अटी तिथे घातल्या. तर पुढचे जे ऋषी होते ते म्हणाले की जसे जसं हे गंगा स्नान केल्याशिवाय भोजन करत नाही त्याचप्रमाणे मी देखील जे आहे समुद्र स्नान केल्याशिवाय मी काही भोजन करत नाही. मी रोज समुद्र स्नान करतो आणि त्यानंतरच जे आहे ते भोजन करतो. मातंग ऋषी पुन्हा गोंधळले, पुन्हा त्यांना वाईट वाटलं, पुन्हा रडत रडत नर्मदा मैयाकडे गेले, हात जोडले, विनंती केली, नर्मदा मैया अजून अजून एक ऋषी आहेत आणि ते म्हणतायत की मी समुद्र स्नान केल्याशिवाय भोजन ग्रहण करत नाही, आता मी काय करू? त्यावेळी नर्मदा मैया म्हणाले की तू काही काळजी करू नकोस, मा मी ज्या रत्नासागरामध्ये विलीन होते त्या रत्नसागराला मी जर विनंती केली तर नक्कीच ते माझ्यामध्ये अवतरित होतील. आणि नर्मदा मैया त्या ठिकाणी पुन्हा समुद्राचं आवाहन करते आणि समुद्र या ठिकाणी प्रकट होतात. तर ही फक्त सांगण्याची किंवा ऐकण्याची कथा नाही किंवा नर्मदा पुराणामध्ये फक्त नमूद केलंय म्हणून ही कथा आहे अशातला काही भाग नाही. तर ह्यावर रिसर्च झालेला आहे, याचे रिसर्च पेपर अवेलेबल आहेत. आणि तुम्ही जर त्या खैगावच्या भागामध्ये थोडंसं पुढे जाल तर तुम्हाला एक साधारण एक हजार स्क्वेअर फीटचा एक असा हजार दीड हजार स्क्वेअर फीटचा नर्मदा मैयाचा एक भाग लागेल, जिथे तुम्ही जर जलग्रहण कराल तर ते पाणी मचूळ किंवा खारट लागतं, जसं समुद्राचं पाणी लागतं त्याप्रमाणे हे पाणी इथे खारट लागतं. आणि साक्षात समुद्र देवता देखील इथे नर्मदा मैयामध्ये अवतरित झालेले आहेत. जर नर्मदेचं तुम्ही पाणी प्याल तर अतिशय गोड मधुर एका ओंजळभर पाण्यामध्ये तुमची तहान भागेल असं हे पाणी आहे. परंतु ह्या भागामध्ये अतिशय खारट ते पाणी तुम्हाला लागतं आणि हे प्रूफ झालेलं आहे की हे रत्नासागरातलंच पाणी आहे. जे ते दोन्ही पण पाणी जे आहे ते सारखे आहेत, सेम आहे त्याच्यातील घटक. तर अशा पद्धतीने नर्मदा पुराणामध्ये हे जे गोष्टी एक एक सांगितलेल्या आहेत त्या तंतोतंत खऱ्या आहेत आणि याचे प्रूफ देखील सगळे उपलब्ध आहेत. तर असं या खैगाव या ठिकाणी कपास्थळ म्हणून लागतं, जिथे ऋषींच्या मागणी विनंतीनुसार समुद्रदेवता देखील इथे आले आहेत आणि मग त्याचं सप्तऋषीपैकी एका ऋषींनी समुद्र स्नान केले आणि ते तिथे जेवायला बसले. त्यानंतर पुढचे ऋषी म्हणाले की आता गंगे तू ह्यांच्या तर इच्छा पूर्ण केल्या, माझी पण एक इच्छा आहे की मी जोपर्यंत संपूर्ण अंगाला भस्मलेपन करत नाही तोपर्यंत मी काही अन्न ग्रहण करत नाही. मग त्यावेळी पुन्हा मातंग ऋषी नर्मदा मैयेकडे जातात आणि म्हणतात की आता भस्मलेपनाची इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यावेळी नर्मदा मैया जी आहे ती जवळच चालू असलेला एका यज्ञ मोठा चालू असतो, त्या यज्ञाच्या इथे नर्मदा मैया आपलं जल प्रवाहित करते आणि त्या यज्ञाची जी संपूर्ण रक्षा असती ती रक्षा पूर्ण आपल्या भोवऱ्यामध्ये समाविष्ट करून घेते आणि आपल्या जलाच्या मधोमध आणून ठेवते. आणि एक असा मोठा एक टेकडी सारखा एक छोटासा भाग नर्मदेच्या मैयेमध्ये आपल्याला इथे दिसून येतो. आजही तुम्ही पायी परिक्रमेमध्ये हे बघू शकता. तर लांबून तुम्हाला असं वाटेल की एखादं टेकडी आहे आणि त्याच्यावर आपण जाऊन उभं राहावं की काय, परंतु जेव्हा बोटने तुम्ही तिथे जवळ जाता तर ते अगदी असं गुळगुळीत म्हणजे कडक झालेलं चंदनाचा गोळा असतो किंवा असं भुसभुशीत आहे, म्हणजे त्याच्यात जर तुम्ही असा हात लावला तर ते उगाळलं जाणार, असं तो भस्माचा तिथे डोंगर तयार झालेला आहे आणि अजूनही तो आहे, याच्यामध्ये कुठली शंका घेण्याचं कारण नाही. अजूनही तो टापू आपल्याला तिथे बघायला मिळतो. आणि मग ते मग त्या ऋषींची ती पण इच्छा पूर्ण झाली, ते गेले, भस्मलेपन केलं आणि जेवायला बसले. पुढे ऋषी म्हणाले की मी देखील जोपर्यंत सहस्त्रलिंगार्चन पूजा करत नाही तोपर्यंत मी पण काही भोजन ग्रहण करत नाही. आता पुन्हा सहस्त्रलिंगार्चन पूजा, पुन्हा मातंग ऋषी नर्मदा मैयेकडे गेले. नर्मदा मैया म्हणे ही तर अगदीच सहज शक्य होणारी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. मग मातंग ऋषी म्हणाले कसं काय? तर मग नर्मदा मैयाने सांगितलं की महादेव साक्षात माझे पिता आहेत आणि त्यांनी स्वतः मला वरदान दिलेलं आहे की माझ्या जलामध्ये ज्या काही शिळा असतील त्या सगळ्या शिवस्वरूप असतील, त्या सगळ्या शंकर असतील. आणि आपण म्हणतो की नर्मदे का हर कंकर शंकर हे. आणि मग नर्मदा मैयाने आपल्या परा प्रवाहाने असे छोटे मोठे छोटे मोठे सगळे आकारातील दगड, काही चेंडूच्या आकाराचे, काही त्यापेक्षा मोठ्या आकाराचे, काही छोट्याशा गोटीच्या आकाराचे, असे सगळे जे आहेत त्या शिळा, एक सहस्त्र शिळा तिथे आपल्या प्रवाहाने एकत्र आणल्या आणि सांगितलं की जा आता ऋषींना घेऊन या आणि लिंगार्चन पूजा करा म्हणून सांगा.
आणि त्या ऋषींनी देखील लिंगार्चन पूजा त्या ठिकाणी केली आणि ते देखील तिथे जेवायला बसले. अशा प्रकारे सातही ऋषींनी त्यांच्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या मातंग ऋषींच्या आणि त्या सगळ्या परीक्षांमध्ये मातंग ऋषी खरे उतरले, पास झाले. आणि मग सप्तऋषींनी महादेवांना जाऊन सांगितलं की मातंगांनी जे आहे जी तपश्चर्या केलेली आहे ती अगदी मनोभावे केलेली आहे आणि आता त्याचं अनुचित फळ तुम्ही त्यांना देऊ शकता, कारण त्या ते सगळ्या आम्ही घेतलेल्या परीक्षांमध्ये पास झालेले आहे. अशा प्रकारे मातंगांची मातंग ऋषींची सप्तऋषींनी परीक्षा घेतली आणि ते त्याच्यामध्ये नर्मदा मैयेच्या कृपेने पास झाले. आपण देखील नर्मदा मैयेच्या कृपेने जीवनात येणाऱ्या विविध परीक्षांमध्ये पास होऊ शकतो, परंतु तेवढी श्रद्धा, तेवढी भक्ती आपण देखील जशी मातंग ऋषींनी नर्मदा मैयेवर ठेवली त्याप्रमाणे आपण देखील नर्मदा मैयेवर तेवढा विश्वास, तेवढी श्रद्धा, तेवढी भक्ती ठेवली तर आपण देखील आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या परीक्षांमध्ये नक्कीच पास होऊ. त्यानंतर पुढे जाऊन जे स्थान येतं ते म्हणजे बेलसर. या ठिकाणी देखील आपल्याला विमलेश्वर हे एक शिवलिंग बघायला मिळतं. तर असं पूर्ण नर्मदा परिक्रमेमध्ये तीन विमलेश्वर चे शिवलिंग बघायला मिळतात, त्यापैकी हे दुसरं शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं. तर या ठिकाणी जे आहे विमलेश्वर, या ठिकाणी कोणाचा कोणाच्या मलाचं हरण केलं तर गंगेच्या किनाऱ्यावर जे ऋषीमुनी होते तर एक दिवस भयानक दुष्काळ पडला आणि गंगेचं देखील पाणी जे आहे ते आटू लागलं आणि गंगेचं पाणी आटल्यामुळे कुठलंही धान्य धान्य तिथे पिकेनासं झालं, कुठलंही झाड वाढेनासं झालं. त्यावेळी ऋषीमुनींना मनात नसतानाही अभक्ष भक्षण करावं लागलं आणि असं अभक्ष भक्षण केल्याच्या पापातून पापाचं निवारण होण्यासाठी सगळे ऋषीमुनी जे आहेत ते या ठिकाणी आले आणि या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली, साधना केली, पापक्षालन होण्यासाठी प्रार्थना केली आणि त्यांचं इथं पापक्षालन झालं. असं हे विमलेश्वर जिथे त्या ऋषीमुनींचा मल मलाचं हरण नर्मदा मैयाने केलं, असं हे विमलेश्वर शिवलिंग आपल्याला बेलसर या ठिकाणी बघायला मिळतं. यानंतर पुढे चंद्रेश्वर म्हणून आहे, तर चंद्रमाद्वारे स्थापित या या ठिकाणी शिवलिंग आहे. आणि इथे असं म्हणतात की पूर्वी एक मोठा घंटा होता, चंद्रघंटा ज्याला म्हटलं जायचं, आणि तो एवढा मोठा घंटा होता की जेव्हा तो चंद्रघंटा वाजायची, म्हणजे ती घंटा जेव्हा वाजवली जायची त्यानंतर ओंकारेश्वर या ठिकाणी आरती चालू व्हायची असं म्हटलं जातं. एवढा मोठा आणि एवढा त्याचा ध्वनी होता चंद्र चंद्र चंद्रेश्वर या ठिकाणी. त्यानंतर पुढे जाऊन आपल्याला लागतं धावडी कुंड. तर हे धावडी कुंड म्हणजे जिथे नर्मदा मैया जे आहे तिथं पाणी जे आहे ते असं धाड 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 स्वरूपामध्ये पडतं आणि या ठिकाणी येऊन जेव्हा रामाने तपश्चर्या केली, राम या ठिकाणी जेव्हा येऊन बसले आणि ध्यानस्थ बसले, त्यावेळी नर्मदा मैयाचा जो आवाज येत होता पाण्याचा धाड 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 धाड, त्यावेळी त्यांना तो इतका मधुर वाटला, त्यांना इतकी छान समाधी लागली त्या पाण्याने की त्यांनी सांगितलं की हिचं जे नाव आहे नर्मदा तर आहेच, परंतु हिचा जो एवढा मधुर रव आहे, रव म्हणजे आवाज, संस्कृतमध्ये रव म्हणजे आवाज किंवा मधुर आवाज ज्याला म्हटलं जातं. तर रामाने सांगितलं की हिचं नाव, ह्या मैयाचं नाव तर नर्मदा आहेच, परंतु हिचा एवढा मधुर आवाज आहे की आजपासून जे आहे मी हिला रेवा असं संबोधणार आहे, कारण एवढं सुंदर एवढा मधुर हिचा आवाज येत आहे. त्यामुळे आपण जे रेवा हे नाव आपण जे म्हणतो ते साक्षात भगवान रामप्रभूंनी नर्मदा मैयेचं ठेवलेलं नाव आहे रेवा. तर असं या धावडी कुंडाच्या इथे नर्मदा मैयेला रेवा असं नाव प्राप्त झालं. तर संपूर्ण नर्मदा परिक्रमेमध्ये आपल्याला जे लंबगोलाकार ज्या शिळा मिळतात, ज्याला आपण नर्मदेश्वर असं म्हटलं जातं, नर्मदेश्वर आपल्याला मिळतं, ज्याला शिळेला आपण नर्मदेश्वर म्हणतो. परंतु फक्त जेव्हा या धावडी कुंडामध्ये ज्या काही आपल्याला शिळा मिळतात किंवा धावडी कुंडामध्ये ज्या काही शिवस्वरूप आपल्याला नर्मदेश्वर मिळतात मिळतात तर त्याला नर्मदेश्वर न म्हणता इथे त्याला बाणलिंग असं म्हटलं जातं. कारण बा भग म्हणजे महाराज बाणासूर जे होते, बाणासूर असुर कुळातील होते, परंतु त्यांची देखील नर्मदा मैयावर अपार भक्ती होती, अपार श्रद्धा होती. आणि फक्त या धावडी कुंडामध्ये जे शिवलिंग मिळतात त्यांना बाणलिंग असं संबोधलं जातं. तर असं हे धावडी कुंड, या धावडी कुंडावरून आपण जेव्हा पुढे जातो त्यानंतर आपल्याला चक्रकुंड लागतं. तर हे चक्रकुंड आता जलमग्न झालेलं आहे, याचा एक चक्राकार आकार होता असं नर्मदा पुराणामध्ये याचं वर्णन केलं जातं. आणि त्यानंतर पुढे कोटी घाट म्हणून येतो. कोटी घाटावर भीम, जे पांडव पांडवांमधील जो भाऊ आहे एक भीम, तर या भीमाने इथे येऊन तपश्चर्या केलेली होती, असा हा कोटी घाट. आणि या ठिकाणी देखील नर्मदा मैया जी आहे ती उत्तर वाहिनी परिक्रमा देखील पूर्वी इथे केली जायची, आता नाही केली जात. आता फक्त नर्मदा मैयाची उत्तर वाहिनी परिक्रमा दोनच ठिकाणी केली जाते. एक म्हणजे पूर्वी मी वर्णन केलेलं ठिकाण रामपुरा आणि दुसरं म्हणजे मंडला या ठिकाणी. बाकी कुठेही पूर्वी. आता नर्मदा मैयाचं एक अजून छोटंसं एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगते की भारतामध्ये सगळ्या नद्या ज्या आहेत पूर्वी सांगितल्याप्रमाणे उत्तरेला उगम पावतात, दक्षिणेला समुद्रात मिळतात. फक्त नर्मदा मैया आणि तापीच अशी आहे की पूर्व पश्चिम वाहिनी नद्या आहेत. त्यामध्ये सुद्धा नर्मदा मैया जी आहे ती तिचा आकार जर तुम्ही मॅपवर बघाल तर असा सापाप्रमाणे आकार दिसतो तुम्हाला. इकडे जरी उगम पावली तरी असा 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 तिचा आकार आपल्याला दिसतो. आणि मग ती जिथे जिथे अशी उत्तरेला जाते आणि पुन्हा दक्षिणेला येते, पुन्हा उत्तरेला जाते आणि पुन्हा सरळ उत्तरेला दक्षिणेला, म्हणजे जिथे जिथे ती उत्तर दक्षिण वाहिनी होते त्या त्या ठिकाणाची परिक्रमा केली जाते. तर अशी पूर्वी ती आठ ते नऊ ठिकाणी उत्तर दक्षिण वाहिनी व्हायची, परंतु आता बांधलेल्या बांधांमुळे केले अडवल्या ज नर्मदेचं जल अडवल्यामुळे जे आहे ते नर्मदा मैयेचं आता फक्त दोनच ठिकाणी ती प्रॉपर आपल्याला उत्तर दक्षिण वाहिनी बघायला मिळते. बाकी तर सगळ्या जलसाठा असल्यामुळे तिचं आता ते उत्तर दक्षिण स्वरूप आपल्याला काही बघायला मिळत नाही. तर या ठिकाणी कोटी घाट या ठिकाणी देखील पूर्वी ती उत्तर वाहिनी होती, उत्तरेला ती उत्तर दक्षिण अशी व्हायची. आणि एक नर्मदा मैयाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर तुम्ही जेवढ्या पहाटे पहाटे नर्मदेमध्ये स्नान कराल, तुम्हाला आता वाटेल की असली कडक थंडी पडली बाबा, आता नर्मदेमध्ये कसं स्नान करू, तर तुम्ही जेवढ्या लवकर पहाटे नर्मदा मैयेत स्नान कराल तेवढं तिचं पाणी कोमट असतं, अतिशय गरम पाणी, म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारे थंड पाणी जाणवत नाही. आणि जेवढं दुपारी बाराच्या सुमारास कडक ऊन डोक्यावर आलेलं असताना तुम्ही जर नर्मदेमध्ये उतरले, थंड पाणी तुम्हाला बघायला मिळतं. अतिशय मनाला अशा उन्हात भर उन्हात जर चालत आलं नर्मदेमध्ये उभं राहिलं की शरीर अगदी थंड करून टाकतं. म्हणजे नर्मदा मैया आपल्या बालकांची एवढी काळजी घेते की पहाटे जरी तुम्ही स्नानाला उतरले तुम्हाला कुठल्याही प्रकारे काही थंडीचा त्रास होणार नाही. तुम्ही अगदी मस्त कोमट पाणी असल्यासारखं तिथे तिच्या जलामध्ये मनसोक्त स्नान करू शकता. आणि भर दुपारी जरी गेलात तरी गरमच होऊन जायचं आणि पुन्हा गरम पाण्यात उतरायचं तर असं नाही, भर दुपारी जात जाल तर तुम्हाला अतिशय थंड पाणी तिथे तुम्हाला नर्मदा मैयेचं जाणवतं. तर अशी एक अजून एक तुम्हाला अद्भुत नर्मदा मैयाची जी आहे ती लीला या ठिकाणी नर्मदा मैयेमध्ये बघायला मिळते. तर असं करत करत आपण नर्मदा मैयेच्या जे आहे मध्य ठिकाणी, म्हणजे आपल्या शरीराचं मध्य ठिकाण म्हणजे कुठलं असतं तर म्हणजे बेंबी, नाभी. नाभीच्या ठिकाण म्हणजे आपलं शरीराचं मध्य मानलं जातो. त्याचप्रमाणे नर्मदा मैयेचं मध्यस्थान नाभिस्थान म्हणजे नेमावर या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. तर नेमावर या ठिकाणी आता आपण पोहोचणार आहोत. नेमावर म्हणजे नर्मदा मैयेचं नाभिस्थान मानलं जातं. तर या नेमावर या ठिकाणी एक नाभिचक्र किंवा नाभिकुंड देखील आहे. नर्मदा मैयेच्या बरोबर मधोमध असं ते एक कुंड, जसं आपली बेंबी असते असे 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 वर्तुळ आतमध्ये जेव्हा आईची आणि बाळाची नाळ जोडलेली असते त्याप्रमाणे ती बेंबी असते, त्याचप्रमाणे हे देखील नाभिचक्र देखील नर्मदा मैयेचं आहे. जेव्हा पाणी जलस्तर एकदम कमी होतो मे महिन्यात वगैरे, त्याचवेळी हे नाभिचक्र नाभिस्थान आपल्याला बघायला मिळतं. तर ह्या न नेमावर या ठिकाणी सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे किंवा सिद्धनाथ महादेव मंदिर आहे. अतिशय पुरातन अतिशय सुंदर शिल्पकाम असलेलं मंदिर आहे. पूर्ण मंदिराचं दगडी बांधकाम आपल्याला बघायला मिळेल. परंतु पुन्हा भारतातील अन्य मंदिरांप्रमाणे जसे मुघलांनी त्या मंदिरांची तोडफोड केली, त्या मंदिरांना भंग करण्याचा प्रयत्न केला, त्याप्रमाणे ह्या देखील मंदिरावर तसाच मुघलांचा कहर झालेला आहे आणि त्यांनी बरीचशी तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील अतिशय डौलदारपणे उभं असं संपूर्ण दगडातील मंदिर तुम्हाला बघायला मिळतं. थोड्याशा पायऱ्या चढाव्या लागतात, थोडासा दम भरतो, पण ज्यावेळी त्या मंदिरात जाता सुंदर, अतिशय छान, मनाला शांतता लाभते की एवढं छान मंदिर आपल्याला बघायला मिळतं आहे. तर ह्या मंदिराची एक विशेषता आहे की जेव्हा तुम्ही पहिला अभिषेक करता पहाटे पहाटे सकाळी, तर त्या शिवलिंगावर जेव्हा तुम्ही जल अर्पण करता त्यावेळी असा ओम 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 असा किंवा ॲम्ब्युलन्सचा सायरन जसा असतो वाव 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 अशा पद्धतीचा आवाज या ठिकाणी पहिल्या अभिषेकाच्या वेळेस येतो. त्यानंतर एकदा अभिषेक झाला की पुन्हा तो आवाज येत नाही. तर हे जे सिद्धेश्वर किंवा सिद्धनाथ महादेवाचं मंदिर आहे तर हे ही जी आहे ती साक्षात कुबेराची तपोभूमी आहे. या ठिकाणी कुबेराने तप तपश्चर्या केली आणि त्यानंतर त्याला महादेव प्रसन्न झाले आणि महादेवांनी त्याला जे आहे विचारलं की तुला काय हवं आहे. त्या त्यावेळी कुबेर म्हणाला की मला मागण्या म्हणजे मी काय मागू, मला काहीच कळत नाहीये, मी काय मागू, मला काही मागण्याची इच्छा नाहीये, फक्त तुम्ही मला द दर्शन दिले साक्षात, याच्यातच माझं आयुष्य सफल झालं, आता मला काही नको. मग त्यावेळी महादेवांनी जे आहे ती पार्वतीने एक सुंदर नगरीची रचना केली होती, एक सुंदर नगरी पार्वतीने स्वतःसाठी बनवली होती आणि ती म्हणजे लंकापुरी. लंकापुरी नगरी पार्वतीने स्वतःसाठी बनवलेली होती. संपूर्ण नगरी सोन्याची होती आणि अशा सोन्याच्या नगरी जी आहे ती पार्वतीने बनवलेली होती. तर शंकर पार्वतीने ही लंकापुरी जी आहे ती पूर्णपणे कुबेराला भेट म्हणून देऊन टाकली की तुझ्या तपश्चर्याचं फळस्वरूप तुला ही सोन्याची लंका आम्ही बहाल करत आहोत. आणि मग कुबेर जे होते ते ऋषी पुलस्त्य ऋषींचे जे पुत्र होते, पुलस्त्य ऋषींचे पुत्र ऋषी विश्रवा. तर या ऋषी विश्रवांना दोन पत्नी होत्या, एक इडविला आणि एक सुकेशी. तर ह्या इडविलेचा पुत्र म्हणजे हा कुबेर आणि दुसरी पत्नी होती ती दैत्यपुत्री होती, ती दैत्य कुळातील होती आणि तिला जे पुत्र झाले ते म्हणजे रावण, कुंभकर्ण किंवा शूर्पणखा असे दैत्यपुत्र त्या ठिकाणी झाले. त्यानंतर मग तिने विश्रवांना विनंती केली की असे तुम्ही माझ्या पोटी सगळे दैत्यपुत्र जन्माला येतात, ते तुमची पण संतान आहे, तर तुम्ही माझ्या पोटी पण एखादा चांगला पुत्र जन्माला यावा असं काहीतरी करा. मग त्यावेळी त्यांनी तिला एक साधना करण्यासाठी सांगितली आणि मग तिच्या पोटी विभीषणाचा जन्म झाला, जो दैत्यपुत्र नव्हता. तर त्यावेळी या कुबेराला जी सोन्याची नगरी मिळाली, लंका नगरी मिळाली, तर त्याच्या सावत्र आईला ते बघून खूप दुःख झाले की आपले मुलं हे असुरासारखे नुसते इकडे तिकडे फिरत असतात आणि आपल्या सावत्र मुलाला मात्र एवढं छान साधना वगैरे करून अशी सोन्याची नगरी मिळाली बाबा. तर ती आपल्या पुत्राला म्हणजे रावणाला सांगते की जा, जाऊन तुझ्या सावत्र भावाचा थोडासा एक आदर्श घे, बघ त्याला त्याने कशी सोन्याची नगरी कमवली, तू देखील असं काहीतरी कर. मग त्यावेळी रावण त्याचा विपरीत अर्थ घेतो आणि तो त्या लंका नगरीवरच चालून जातो आणि कुबेराला तिथून पदभ्रष्ट करतो, हाकलून देतो आणि जी सोन्याची लंका आहे ती स्वतः हस्तगत करतो. आणि मग आज आपण जे म्हणतो की रावणाची लंका, बाबा रावणाची होती सोन्याची लंका, परंतु ही खरी सोन्याची लंका जी होती ती रावणाची नसून ती पार्वतीने बनवलेली होती आणि ती कुबेराला बहाल करण्यात आलेली होती. मग कुबेराला खूप दुःख होतं. कुबेर पुन्हा भूतलावर येतो, पुन्हा नर्मदा किनारी येतो. तर जे इथे नेमावरच्या समोरच जे तुम्हाला पलीकडच्या किनाऱ्यावर दक्षिण तटावर जे क्षेत्र लागतं ते म्हणजे हांडिया. या हांडिया या ठिकाणी तो तिथे येतो आणि पुन्हा तपश्चर्या करतो. आणि मग त्यावेळी पुन्हा महादेव आणि पार्वती तिथे प्रसन्न होतात आणि ते म्हणतात की आम्ही तर तुला सोन्याची नगरी बहाल केली होती, मग तू पुन्हा इथे का आला तपश्चर्येसाठी? तर त्यावेळी तो घडलेली घटना तिथे सांगतो. मग त्यावेळी महादेव त्याला सांगतात की ठीक आहे, असू दे. आता रावण देखील खूप मोठा शिवभक्त होता. रावणाप्रमा म्हणजे कुबेरा इतकंच रावण देखील शंकराला प्रिय होता. मग त्यावेळी शंकर म्हणाले की ठीक आहे, जाऊ दे, आता त्यांनी ती घेतली तर घेऊ दे, आता मी तुला अलंकापुरी बहाल करतो. आणि त्या ठिकाणी कुबेराला त्याची स्वतःची नगरी अलंकापुरी बहाल करण्यात आली आणि मग तिथे कुबेर जे आहे तो अलंकापुरीमध्ये वास करू लागला, अलंकापुरीमध्ये अधिराज्य गाजवू लागला. तर अशा प्रकारे हे सिद्धनाथ आणि पलीकडच्या किनाऱ्यावर वृद्धनाथ हे दोन्ही पण कुबेराच्या तपस्थली आहेत. आणि त्याचप्रमाणे ही हे नाभिक्षेत्र देखील आहे. नेमावर या ठिकाणी मैयाचं नाभिक्षेत्र देखील मानलं जातं. याच ठिकाणी नंतर जे ब्रह्मदेवाचे चार मानसपुत्र आहेत, सनत कुमार, सनंदन, त्यानंतर स सनत, सनंदन, सनातन आणि सनत कुमार असे चार ब्रह्माजींचे मानसपुत्र मानले जातात. तर हे चार मानसपुत्र हे जे आहेत यांना असं वरदान आहे की हे कायम आठ वर्षाच्या बटू स्वरूपातच असतात. हे कधी मोठे किंवा म्हातारे किंवा वृद्ध होत नाहीत. हे कायम आठ वर्षाच्या बटू स्वरूपामध्येच असतात, परंतु अगाध ज्ञानाची प्राप्ती यांना आहे. तर हे जे आहे चार बटू स्वरूपातील ऋषीमुनी या सिद्धनाथ महादेवाच्या मंदिरामध्ये एकदा येतात आणि मग ते ते आल्याची वार्ता जशी समजते तसे आसपासच्या भागातील सगळे ऋषीमुनी जे तिथे तपश्चर्या करत असतात ते त्यांच्या दर्शनासाठी तिथे येतात. आणि मग ते त्यांचं दर्शन केल्यानंतर त्यांना म्हणतात की तुम्ही आम्हाला काहीतरी बोध करा, आम्हाला काहीतरी चार चांगल्या गोष्टी सांगा. मग त्यावेळी हे जे चार मानस पुत्र आहेत ब्रह्मदेवांचे, तर हे चतुराश्रम वर्गाचे जे आहे, चतुराश्रम जे म्हणजे पाडून दि आपल्या जीवनातील एक स्टेप्स आपल्याला घड घालून दिलेले आहेत, याचं महत्त्व किंवा हे काय आहे हे या ठिकाणी सांगतात. ह्या सगळ्यांना समस्त जगताला त्यांनी इथे याचा बोध केलेला आहे की पहिले जे बारा वर्ष आहे ते बारा वर्ष आपण शिक्षा प्रदान करायचे आहे, गुरुच्या घरी राहायचं आहे. त्यानंतर बारा वर्षानंतर आपण बारा ते पन्नास वर्षापर्यंत आपण गृहस्थाश्रमामध्ये राहायचं आहे, लग्न वगैरे करायचं, त्यानंतर मग संसार करायचा. त्यानंतर पन्नास ते सत्तर यामध्ये आपण वानप्रस्थाश्रम करायचं, म्हणजे सर्व संसार वगैरे करून झाल्यावर आपल्या पुत्राच्या डोक्यावर कुठलंही ऋण ठेवायचं नाही आणि आपल्या मुलीचं व्यव चांगल्या घरी कन्यादान करायचं. मुलीचं कन्यादान करून मग आपण वानप्रस्थाश्रम म्हणजे जंगलामध्ये निघून जायचं आणि आपण ह्या कुठल्याही प्रकारे या संसाराचा मोह ठेवायचा नाही. आणि त्यानंतर सत् सत्तर ते पुढील जे आपलं आयुष्य आहे हे संन्यास आश्रम, म्हणजे यावेळी आपण संन्यास घ्यायचा आणि संन्यासासारखं जीवन व्यतीत करायचं. असं चतुराश्रम वर्गाचे आपल्याला ज्या आहेत त्या पायऱ्या त्यांनी तिथे सांगितल्या किंवा त्याचे काय नियम आहेत, कसं आपण आपलं आचरण असलं पाहिजे, कसं आपण वागलं पाहिजे या चारही वर्गात असताना, या सगळ्याचा बोध जो आहे तो जर कुठे झाला असेल तर या सिद्धनाथ महादेवाच्या मंदिरात या नेमावर या ठिकाणी झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा मुक्काम हा नेमावर या ठिकाणी आहे आणि आपण आतापर्यंत महेश्वर ते नेमावर याच्यामध्ये पायक्र परिक्रमेत आणि वाहनाद्वारे करणाऱ्या परिक्रमेत जे काही क्षेत्र येतात त्याची आपण आत्ता माहिती घेतलेली आहे. बोलो नर्मदा मैया की जय.